गेल्या 5 वर्षात राज्याच्या राजकारणात बदललेल्या परिस्थितीचं प्रतिबिंब छत्रपती संभाजीनगरमध्ये उमटलंय. या शहराचं औरंगाबाद हे नाव बदलून chhhatrapati sambhajinagar असं झालं. Uddhav Thackeray सरकारनं अगदी शेवटच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेतला. त्यानंतर आलेल्या एकनाथ शिंदे सरकारनं हा निर्णय पुढे नेला आणि मुंबई उच्च न्यायालयानेही त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. शहराचं नाव बदललं तसं शिवसेनेतही मोठा बदल झाला. शिवसेनेच्या फुटीनंतर chandrakant khaire हे Uddhav Thackeray यांच्याच गटात आहेत आणि 5 लोकसभा निवडणुका खैरे यांच्या विरोधात लढले. त्या काँग्रेस राष्ट्रवादीचा खैरेंना यंदा पाठिंबा आहे. तर खैरेंचे जुने सहकारी संदीपान bhumre हे शिवसेनेच्या अधिकृत चिन्हासह खैरेंच्या विरोधात लढतायत. तर दुसरीकडे संभाजीनगरचे 2019 मध्ये निवडून आलेले खासदार इम्तियाज जलील यांना गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीसोबतच्या युतीचा मोठा फायदा झाला होता आणि जलील हे विजयी झाले होते. यंदा वंचित जलील यांच्या सोबत नसून वंचितकडून अफसर खान हे मुस्लिम उमेदवार रिंगणात होते. त्यामुळे जलील यांच्या हक्काच्या मतांमध्ये विभागणी झाली. या परिस्थितीमध्ये जलील यांच्या समोर आजवर एकदाही निवडणूक न हरण्याचा रेकॉर्ड वाचवण्याचं मोठं आव्हान होतं. तर महायुतीकडून एकनाथ शिंदे सरकारमधील मंत्री संदीपान bhumre हे निवडणुकीच्या रिंगणात होते. bhumre यांच्या पैठण हा मतदारसंघ chhhatrapati sambhajinagar loksabha मतदारसंघात येत नाही, त्यामुळे त्यांना हक्काची मतं मिळाली नाही. आणि bhumre यांना विधानसभा निवडणुकीचा अनुभव असला तरी लोकसभा निवडणुकीचा अनुभव नाहीये. त्यातच अगदी शेवटच्या टप्प्यात त्यांना उमेदवारी जाहीर झाल्याने त्यांना कमी कालावधीमध्ये संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढावा लागला होता. यामुळे त्या ठिकाणच्या सर्वच उमेदवारांसाठी ही लढत अवघड होती. संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून chandrakant khaire, शिंदे गटाचे संदीपान bhumre, MIM कडून इम्तियाज जलील, वंचितकडून अफसर खान अशी चौरंगी लढत संभाजीनगरमध्ये झाली असून 13 मेला या ठिकाणचं मतदान पार पडलं. त्यात मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे राज्याचं राजकारण गेल्या वर्षभरात ढवळून निघालं. गेली 2.5 वर्ष जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सांभाळलेल्या संदीपान bhumre यांचे जरांगे यांच्याशी उत्तम संबंध होते. त्याचा फायदा भुमरेंना या निवडणुकीत काही प्रमाणात झाला. तर chhhatrapati sambhajinagar loksabha मतदारसंघात मुस्लिमांची मतं 21 ते 22% आहेत, तर अनुसूचित जाती जमातींची संख्या 19 ते 20% आहेत. पण वंचितची सोबत नसताना जलील यापैकी किती मतं मिळवतात हाही प्रश्नच होता. पण महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर उभे असलेले chandrakant khaire आणि इम्तियाज जलील यांच्यात मुस्लिम मतांचं विभाजन होणार होतं, यावरही या निवडणुकीचं चित्र अवलंबून होतं. दुसरीकडे संभाजीनगर विधानसभेचा आढावा घेतला तर chhhatrapati sambhajinagar loksabha मतदारसंघात कन्नड, chhhatrapati sambhajinagar मध्य, संभाजीनगर पश्चिम, संभाजीनगर पूर्व, गंगापूर आणि वैजापूर हे 6 विधानसभा मतदारसंघ येत असून यावेळी कन्नड 62.35%, संभाजीनगरमध्ये 58.91%, संभाजीनगर पश्चिम 60.16%, संभाजीनगर पूर्व 57.66%, गंगापूर 61.75%, वैजापूर 64.4% मतदान झालं असून संभाजीनगर मध्यमध्ये दलित आणि मुस्लिम मतं जास्त असून या ठिकाणी जलील आणि खैरे यांच्यात मतांचं विभाजन झाल्याचं बोलल्या जात आहे. या ठिकाणी शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल हे आमदार असले तरीही संभाजीनगर मध्य हा शिवसेनेचा परंपरागत मतदार आहे, हा खैरेंच्याच पाठीमागे असल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळे या ठिकाणून देखील चंद्रकांत खैरेंना मोठ्या प्रमाणात मतं मिळाल्याची चर्चा आहे. त्यातच संभाजीनगर पूर्वचे आमदार अतुल सावे हे भाजपचे आमदार असून पण या ठिकाणाहून संदीपान bhumre यांना म्हणावी तशी पसंती न मिळाल्याचं चित्र होतं. त्यामुळे संभाजीनगर पूर्व आणि मध्यमधून चंद्रकांत खैरे यांची मशाल पेटण्याची चिन्ह असल्याचं बोलल्या जात आहे. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे संभाजीनगर पश्चिम. या ठिकाणी शिंदे गटाचे संजय शिरसाट हे आमदार असल्या कारणाने संजय शिरसाट यांनी संदीपान bhumre यांच्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावल्याचं चित्र दिसून आलं. या ठिकाणाहून देखील उद्धव ठाकरेंना मिळालेल्या सहानुभूतीमुळे खैरेंना बरीच मतं मिळाल्याची चर्चा होती. त्यानंतरचा मतदारसंघ येतो गंगापूर मतदारसंघ. तर या ठिकाणी देखील संदीपान bhumre यांना मोठा फटका बसू शकतो असं बोलल्या जात आहे, कारण या ठिकाणी खैरेंच्या उमेदवारीमुळे नाराज असलेले अंबादास दानवे यांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावल्याने गंगापूरमध्ये प्रशांत बंब हे भाजपचे आमदार असूनही या ठिकाणी दानवेंच्या ताकदीमुळे गंगापूरमधून चंद्रकांत खैरे यांना मोठ्या प्रमाणात मतं मिळाल्याचं बोलल्या गेलं. त्यात दानवे यांनी घेतलेल्या प्रचाराचा आक्रमक पवित्रा यामुळे संभाजीनगरचं चित्र पालटल्याचं दिसून आलं. त्यातच गंगापूरमध्ये भाजप नेत्यांनी संदीपान भुमरेंचा प्रचार केला नसल्याचे देखील चर्चा होत्या. यामुळे या ठिकाणून भुमरेंना कमी मतं मिळाल्याची चर्चा होती. त्यानंतरचा मतदारसंघ तो वैजापूर मतदारसंघ. तर वैजापूर मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालंय. त्यात वैजापूर मतदारसंघात संदीपान bhumre यांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावल्याच्या चर्चा होत्या. त्यात या ठिकाणी शिंदे गटाचे रमेश बोरनारे हे आमदार असून संदीपान भुमरेंसाठी त्यांनी मोठी ताकद लावल्याने वैजापूर मतदारसंघात संदीपान bhumre या ठिकाणून पुढे असले तरी या ठिकाणी चंद्रकांत खैरेंसाठी देखील मोठा प्रतिसाद मिळाल्याचं चित्र होतं. त्यानंतरचा मतदारसंघ येतो कन्नड मतदारसंघ. तर कन्नडमध्ये ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत हे आमदार असून त्यांनी चंद्रकांत खैरेंसाठी चांगलीच फिल्डिंग लावल्याच्या चर्चा होत्या आणि याचमुळे कन्नड मतदारसंघामधून चंद्रकांत खैरे यांना मोठा प्रतिसाद मिळाल्याचा बोलला गेला. तर कन्नडमध्ये ठाकरेंना मिळत असलेल्या सहानुभूतीचा देखील मोठा फायदा झाला. त्यामुळे संभाजीनगर पश्चिम हा अपवाद सोडला तर कन्नड, chhatrapati sambhajinagar मध्य, chhhatrapati sambhajinagar पूर्व, गंगापूर या 4 मतदारसंघात खैरे पुढे असल्याचं बोलला जात आहे. तर वैजापूर मतदारसंघातून संदीपान bhumre आणि चंद्रकांत खैरे यांच्यात चांगलीच लढत होणार असल्याचं बोलल्या जात आहे. हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं, संभाजीनगरमध्ये विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार, कमेंट्स करून नक्की कळवा.